नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपलं आता हे जे लोडिंग चालू आहे ते कोकण बहाडोली जांभळीचं लोडिंग चालू आहे. आता बघू शकतो हे असताना सर्वप्रथम आपण हे जे रोप आहे ते 8 बाय 10 म्हणजे 3 किलोच्या बॅगमध्ये आणि रोपाची उंची बघू शकतो आपली 3 फुटाच्या वरती रोपाची उंची आहे. आता आपण शेतकऱ्यांना सांगत असताना 3-3.5 फुटाच्या वरची रोपं सांगत असतो आणि बघू शकतो ह्याला ही 2 वर्षाची कलम आहे. आता इथं थोडंसं कलम पण बघूया आपण, कलम सक्सेस झालेला आहे. अशी ही कलम केलेली रोपं असतात, फ्लावरिंग फ्रुटिंग स्टेजमधली रोपं आहेत. अशा पद्धतीनं येणाऱ्या सीझनलासुद्धा त्याला पुढच्या मोहर येत असतो, फुले फळे येत असतात आणि 2 वर्षानंतर लावल्यानंतर 2 वर्षात आपण याला चांगल्या प्रकारे उत्पादन धरू शकतोय. कारण झाड सेट व्हायला, कारण आता झाडाची साईज बघू शकतो आपण, कमीत कमी उंचीचं किंवा कमीत कमी वयाचं झाड म्हटलं तर हे येतं मार्केटमध्ये आणि हे लावल्यानंतर आपल्याला 2 वर्षामध्येच जांभळ धरता येते. आता जांभळीचं थोडक्यात सांगायचं म्हटलं तर कोकण बहाडोली, थाई जांभळ, पांढरी जांभळ, ड्राय जांभळ अशा बऱ्याच व्हरायटी आहेत आणि त्यामध्ये कोकण बहाडोली ही रेग्युलर चालणारी व्हरायटी आहे. थाई जांभळ म्हटलं तर थोडंसं जाडीला जास्त येते आणि राय जांभळ म्हटलं तर आपलं गावठी जांभळ, पांढरी जांभळ म्हटलं तर कोकण बहाडोलीसारखीच पण कलरमध्ये पांढरी येणारी अशी व्हाईट जांभळ आपण म्हणतो. आता जास्त मार्केटमध्ये चालणारी जांभळ म्हटलं तर ही कोकण बहाडोली आहे आणि ही अशी त्याची आपल्याकडं रोपं आहेत, बघू शकतोय. आता ह्याची लागवड म्हटलं तर 15 बाय 15वर एकरी 200 रोपं आपण लागवड करू शकतोय. तसेच आपण बांधाला 10-12 फुटावरसुद्धा याची लागवड करू शकतोय. अशा पद्धतीनं झाडं लावल्यानंतर आपल्याला 2 वर्षामध्ये उत्पादन पण याचं घेता येतं आहे. जनरली दर म्हटलं तर 200-250 रुपये किलो मार्केट रेट असतोय. आता बऱ्याच माझ्या शेतकरी जे आहेत आता दिघी कर्जतमध्ये असतील, दरकवाडी संभाजीनगरमध्ये असतील किंवा बऱ्याच ठिकाणी आता हे शेतकऱ्यांनी आपल्याकडनं प्लांटेशन घेऊन लावून चांगलं उत्पादन घेत आहेत. तर आता हे आपलं जे लोडिंग चालू आहे ते बघू शकतो आपण, संगमनेरसाठी चालू आहे. आता माझे संगमनेरमध्ये सुद्धा कोल्हेवाडी रोडला निंबाळी म्हणून गाव आहे, तिथं भुजबळ साहेब म्हणून असतील, त्यांचेच पाहुणे अभंग सर म्हणून आहेत, यांनीसुद्धा जांभळ लागवड केलेली आहे. थोडक्यात आपलं कमीत कमी एक 100-150 एकर क्षेत्र महाराष्ट्रामध्ये जांभळीची लागवड आपल्याकडून झालेली आहे. आता नर्सरी आपली मोठी आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्यात मोठी नर्सरी, महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी नर्सरी आहे. थोडक्यात ही 35 एकरात 40 वर्ष जुनी नर्सरी आहे. आता बघू शकतो आपली ही रोपं अशी सॉर्टिंग करून इथून घ्यायची चालू आहेत. खराब रोपं बाजूला काढली जातात आणि सिलेक्टेड माल घेतला जातो, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगली रोपं मिळतात. आता शेतकऱ्यांनी जे बुकिंग केलेलं असतं त्या ऑनलाईन बुकिंग असतं आणि आपण त्यांना आपल्या पद्धतीनं आपल्या विश्वासावर त्यांना ही रोपं देत असतोय. आता बघू शकतो आपण हे ह्या प्लॉटचं 3 ते 4 वेळा शूटिंग बघितलेलं आहे यापूर्वीसुद्धा. आता त्यातीलच ही रोपं द्यायचं नियोजन चालू आहे. आता ही स्वतः आपण जी रोपं बनवलेली त्यावेळचे सुद्धा व्हिडिओ आपण बघितले होते.
अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे. आता मार्केटमध्ये जांभळीला चांगला दर आहे, कारण कोणतंही सीजनेबल जे फळ आहे, आंबा, काजू, जांभळ, चिंच ही पिकं वर्षातून एकदाच मिळत असल्यामुळं ह्याला मार्केट रेट चांगला राहतो. आता जनरली आपले जे कस्टमर आहेत ते 200-250 रुपये किलोनंसुद्धा देत आहेत. होलसेल मार्केट 150-200 रुपये राहतं आहे. अशा पद्धतीनं रेट्स हे अपडाऊन राहतात, पण सीजनेबल फळ असल्यामुळे याला मार्केट चांगलं राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जांभळ लागवडीकडं वळायला मला हरकत काही वाटत नाही. अशा पद्धतीनं ही कोकण भाडोली पालघर साईडची जी आपण व्हरायटी म्हणतो कोकणातली थोडक्यात, ती व्हरायटीची ही प्लांट्स आहेत. बघू शकतो प्लांटची पण क्वालिटी आपण. आपली आता नर्सरी मोठी असल्यामुळे आपल्याकडे 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. जे शेतकरी इंटरेस्टेड असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा, अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. तरी अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या ह्या चॅनलवर बरेच विविध प्रकारचे जे झाडाच्या रिलेटेड किंवा नर्सरी रिलेटेड व्हिडिओ असतात ते पाहायला मिळतात आणि डेली आपण हे अपडेट अपलोड करत असतो. आता ह्यामध्ये कलम बांधणीपासून बॅगिंग, रिबॅगिंग असेल, छाटणी फवारणी असेल किंवा इतर काही आजारांची माहिती असेल, ही सुद्धा आपण साईड बाय साईड याच्यामध्ये देत असतो. आता जास्त वेळ न घालवता आपण इथंच थांबणार आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.